एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज आपल्याकडे आहे, म्हणजे मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणची ड्रेनेज लाईन जी आहे, मलनिस्सारणची जी लाईन आहे आपल्या इकडची, ती मोठी टाकण्यात येणार आहे. आणि एक डंक म्हणून म्हणजे प्रत्येक गोष्टी ह्या व्यवस्थितरित्या कशाप्रमाणे राहतील, सतरा वखत रस्त्याची खोदकाम हे होणार नाही आहे, एकाच टायमाला एकाच वेळेस सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार नाही. अशी सुरुवात करण्यासाठी आपले लाडके नगरसेवक आनंदजी सुतार साहेब आणि आपल्या मॅडम येणार आहे, शशिकला आनंद सुतार मॅडम. तर या दोघांचं आगमन होणार आहे आपल्या एरियामध्ये आणि त्याची म्हणतात ना शुभकार्य त्यांच्या हस्ते आणि ह्या गोष्टींसाठीच उद्घाटन आज असणार आहे आपल्या एरियामध्ये. तर बघूया आपण प्रत्यक्ष तिकडे जाऊन आपल्याला कळेलच कशा पद्धतीने आणि कशा प्रकारे होणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया, बाय.
म्हणजे सुतार साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपल्या लाडक्या नगरसेविका सौ शशिकला आनंद सुतार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने समतानगरमधील मलनिस्सारण वाहिन्या नवीन टाकण्याचं काम सन्माननीय नगरसेवक सन्माननीय सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते थोड्याच वेळात होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे महामंत्री, नवी मुंबईचे माजी महा माजी सभापती सन्माननीय आनंदजी सुतार साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. आपल्या प्रभागाच्या लाडक्या नगरसेविका सौ शशिकला आनंद सुतार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने समतानगरमधील मलनिस्सारण वाहिन्या यांचं उद्घाटन आज सन्माननीय आनंदजी सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे.
पाणी नाही आणलंय का? पाणी.
सन्माननीय आपल्या प्रभागाच्या लाडक्या नगरसेविका सौ शशिकला आनंद सुतार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने आपल्या समतानगरमधील जे ड्रेनेज लाईनचे आहे मलनिस्सारण वाहिन्या काढून मोठ्या साईजच्या टाकण्यात नवीन टाकण्यात येणार आहे. त्याचं उद्घाटन आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय आनंद सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते आज संपन्न होणार आहे. त्यासाठी मी सन्माननीय नगरसेविका सौ शशिकला सुतार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करून पूजन करावं. सन्माननीय सौ शशिकला आनंद सुतार मॅडम यांच्या शुभ हस्ते यांच्या
टाळ्या वाजवा.
भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय आनंद सुतार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करायचा.
मोरया.
जोरदार टाळ्या द्या. आपल्या प्रभागातील ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक साळवी यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. राजू शर्माजी यांना विनंती आहे की त्यांनी देखील श्रीफळ अर्पण करायचं आहे. संतोषजी लुष्टे साहेब यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. गणेश गजरे यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. समतानगरमधील ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान पवार यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं. संतोष घाडगे यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. नवनाथ जावकर साहेब यांना देखील विनंती आहे त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. महादेव कानाळे यांना देखील विनंती आहे त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. भास्कर दळवी, संदीप शिंदे यांना देखील विनंती आहे, त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. कानाळे मॅडम यांना विनंती आहे, त्यांनी देखील श्रीफळ अर्पण करायचं आहे. गीता शेट्टी मॅडम यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. लक्ष सुशीलाताई भोसले यांना देखील विनंती आहे, त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे.
Very good.
Archana More यांना देखील विनंती आहे की त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे. कोटियन कोटियन मॅडम यांना देखील विनंती आहे, त्यांनी श्रीफळ अर्पण करायचं आहे.
एक राहिलाय.
आपल्या प्रभागाच्या लाडक्या नगरसेविका सौ शशिकला आनंद सुतार मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने आपल्या समतानगरमधील मलनिस्सारण वाहिन्या टाकण्याचं काम, त्याचा शुभारंभ आप भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते आज होत आहे. मी सुतार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कामाचा आज टिकाव मारून त्याचं उद्घाटन करावं, त्याचा शुभारंभ आज साहेबाच्या शुभ हस्ते साहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते आज या मलनिस्सारण वाहिन्या टाकण्याचे उद्घाटन समारंभ आज होत आहे. जोरदार टाळ्याच्या आवाजामध्ये टिकाव पण आलेल्या सर्व मान्यवरांचं सन्माननीय सुतार साहेब यांच्या वतीने हार्दिक स्वागत. सी एम साहेब आलेले आहेत, त्यांचं देखील या सन्माननीय सी एम कासारे साहेब यांचं देखील स्वागत. भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय सुतार साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आज येथील स्थानिक नगरसेविका शशिकला सुतार मॅडम यांच्या नियोजनाने समतानगर येथील मलनिस्सारण वाहिन्या, जे आतमध्ये मलनिस्सारण वाहिन्या आहेत पण त्या तुटलेल्या आहेत, फुटलेल्या आहेत, नव्याने त्याचा शुभारंभ आपण करतोय. बऱ्याच ठिकाणामध्ये तक्रारी यायच्या, ड्रेनेज तुंबलेले आहेत, मग जाम व्हायच्या, शौचालय, घरातली शौचालय जाम व्हायची, महानगरपालिका शौचालय जाम व्हायचं. त्यानिमित्ताने आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि हा आता उद्यापासून सुरू होईल. आपण शुभारंभ उद्घाटन यासाठी करतोय की तुम्हाला माहिती असलं की बाबा आपल्या कॉलनीमध्ये ड्रेनेजचं काम चालू आहे, तुम्ही त्यांना मदत करावी, सहकार्य करा. बाबा आता अरे गल्लीतलं कोणतं फोडतो रे, तोडतो, काय करतो रे, हे माहीत तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्ही ते बोलू शकता. पण आता तुम्हाला माहीत झालं की आपल्याकडे ड्रेनेज लाईन पडतात, मग आपण तुम्ही सहकार्य करायला का तुमच्या गल्लीत दरवाजा पण तोडला जाईल, गल्लीतलं पण तोडलं जाईल आणि तोडलं म्हणजे ते राहणार नाही, परत त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीट फुटपाथ मस्त व्यवस्थित बनवलं जाईल, शोभेल असं, जेणेकरून समतानगर सुंदर दिसेल. एवढ्यावरच नव्हे, अजून पाच पाच दिवसांनी आपले आणखी सहा सात उद्घाटन होणार आहे. प्रत्येकाला ते काम करलं पाहिजे. आपण काय करतो म्हणून शशिकला सुतार मॅडम काय करतो, आम्ही काय करतो, पुष्कळ बोलण्याचं काय आहे. तुम्ही रोज बघतो, तुम्ही कार्यालयात बोलतो, काय काय करणार. आता एक एक कामाचा शुभारंभ करू. हा समतानगरचा सुरुवात आहे, नंतर समता चालमध्ये आहे, इथलं इथं समोरचं गट मोठं गटार आहे, स ऐरोली नाक्यावरची काही फुटपाथ गटार आहेत, बोधेविहारची इकडची आहेत, देशमुखवाडीची इकडची आहेत, कुठली एरिया शिवकॉलनीमधली आहेत. आता रस्त्यामध्ये शिवकॉलनी आणि संतोषी माता मंदिर आणि प्रजापती हॉल ते माझ्या घराच्या पुढे, हे दोन्ही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होतात. सिमेंटच्या कॉन्क्रीटच्या व्हायच्या अगोदर तिथं पुन्हा ड्रेनेज लाईन टाकली जाईल, मोठी ड्रेनेज लाईन टाकली जाईल. ड्रेनेज लाईन टाकल्यानंतर एका बाजूला गटर गटर बांधलं जाईल, एका बाजूला डक बांधलं जाईल. डक म्हणजे काय, त्याच्यामधून तुमची गॅस लाईन जाईल, त्याच्यामधून पाण्याची लाईन जाईल, त्याच्यामध्ये एम एस सी बीची लाईन जाईल. कोणी लाईन रस्ता फोडू शकत नाही नंतर कॉन्क्रीट झाल्यानंतर. मग सगळं सोयी एका बाजूला होईल. एका तुम्हाला काय पाण्याची लाईन पाहिजे तिकडनं टाकली जाईल, रस्ता फोडला नाही, एवढी सुंदर सोय होणार. अधिक सुंदर सोय काय असणार आहे ज्या समतानगरसाठी आणि ऐरोली नगर समता चालसाठी गणपती कॉलनीसाठी. तुम्ही उंचावून सांगा लोकांना का आम्ही कुठं राहतो. आमच्या बाजूला तलाव आहे माहिती, तलावात काय माहिती का, तलाव सुंदर बनवले, तलावात ग्लास लावणार आहे, ग्लास, काच काच. कार्यकर्त्यांनी सांगितलं काच लावणार आहे, काच. आता तुम्ही विचार करा काच कसं लावणार, काहीतरी बोलता सुतार साहेब. मी पण बघितलं ना, मला एका कोणतरी काल सांगितलं, कुठं म्हणतो कन्याकुमारी लावलेली आहे. आता मला कन्याकुमारी त्या महापालिका घेऊन जाणार आहे, मी नाही जाणार. दुसऱ्या मला दाखवत रे खरे कशी काच लागते. तुम्ही नाचलात काय, धावलात काय, उड्या मारलात काय, काही होणार नाही. फक्त काचेत बघायचं, पाणीच पाणी. तुम्ही तुम्हाला स्पष्ट म्हणजे घरात दिसणार एवढं स्पष्ट दिसेल. म्हणजे इकडं इकडं ग्लास लागेल, तिकडं आपल्या विसर्जन विसर्जनासाठी ठेवावं लागेल, म्हणून ती मोकळी जागा राहील. सुंदर तलाव आहे, सगळं कॉन्क्रीट तोडलं जाईल, सगळा दिवालवरती होईल, लाईट, फुटपाथ, बसायला तुम्हाला चांगली जागा आहे. हे गार्डन तुम्हाला एवढं सुंदर बनणार आहे, ह्याच्या दुपटीने सुंदर बनणार आहे. आणि बोधेवरती आपण एंट्री करतो ना ऐरोली नाक्यावर आपली, तिथं लाईट राईट साईडला म्हणजे आपण अशी एंट्री केली आलो, राईट साईड नाना नानी पार्क बांधतोय. आमच्या सी एम कासरे साहेब आहेत, नाना नानी, आमच्या सुषमा भोसले आहेत, असे बरेच लोक आहेत. नाना नानी पार्क बनवतोय. संध्याकाळी नाना नानी तिथं जायचं, दुपारी जायचं, आराम करायचा. तरुणांना संधी नाही. नाना नानी यासाठी माहिती, त्याला मी विचार केला का बाबा नाना झाला का नानी झालीस, चल आता. म्हणून नाना नानी पार्क म्हणजे वृद्ध वृद्ध लोकांसाठी सुंदर बसण्यासारखं वाटत होतं वा. त्याच्या बाजूला लगेच प्रवेशद्वार, ऐरोली नाक्या प्रवेशद्वार म्हणजे तुमच्या नाक्याचं नाव पक्क झालं. जे ऐरोली गावाला, आम्ही गावाला आहे, आमच्या गावाला अजून ऐरोली गाव नाव टाकता नाही आलं, तुमचं लागणार आहे नवी मुंबई महानगरपालिका ऐरोली नाका प्रवेशद्वार. काय पाहिजे सुषमा भोसले म्हणून? अजून काय काय करणार ते हळूहळू सांगू, अजून वेळ आहे, कारण इकडे तापला आहे, फार तापलेत. आणि आता आपल्याला आपला शुभारंभ झाला. तुम्ही एवढ्या संख्येनं सं राहिलाच. आज रविवार आहे, बरं झाला संकष्टी, नाहीतर आज रविवार असतात तर सांगितलं आज जमलं नसतं, खटाखट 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 चालू झालं असतं. आता संकष्टी असल्यामुळे उपस्थिती जास्त आहे, कारण ते अहमदपूरचा धंदा आज बंद आहे, त्यामुळे अहमदपूरची हजेरी मला दिसली तर कसं काय, हां मी म्हटलं रविवार आहे पण संकष्टी आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. कंत्राटदार रमेश गायकवाड सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून समोर या, म्हणजे लोकांना तुम्ही दिसाल. आता हे कुठे गेले, हे बघा, हे हा आपला मित्र आहे माझा, कंत्राटदार पण आहे. हे असतील सुपरवायझर, हे नसतील जास्त करून हे असतील. तुम्हाला काय अडचण ते त्यांना सहकार्य करा, ते तोडतील फोडतील, तुम्हाला थोडा त्रास होईल, पण नंतर तुम्ही बघाल वा घरची माणसं आली की काय काल काय होतं ना, आज काय मस्त छान छान दिसते. अशा प्रकारचं काम तुम्हाला तुमचं गर्व वाटलं पाहिजे की आम्ही कोणाबरोबर आहोत. मला नगरसेवक बनवा म्हणून मी म्हणतो असला भाग नाही, तो तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला निवडणूक आली का तुम्ही ठरवा, तुम्हाला वाटेल त्याला बनवा, माझा तो प्रश्न नाही आहे, परंतु माझं काम आहे, बरोबर नाही? मी तुमच्याबरोबर आहे भाऊ नात्यानं नगरसेवक नेता म्हणून मी मिरवत नाही, एक कार्यकर्ते म्हणून, पुरुषांचे कार्यकर्ते, महिला महिला आहेत, त्यांचे भाऊ म्हणून आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण तुम्हाला माहिती असावा म्हणून आपण अजून शुभारंभ काही वेळामध्ये होणार आहे, त्याला सर्वजण अशाच प्रकारे जास्त संख्येने उपस्थित अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या आपल्या संतुष्टीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि कामाच्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आज भारतीय जनता पार्टीचे महामंत्री सन्माननीय आनंद सुतार साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्या प्रभागातील मल निस्सारण वाहिन्या नवीन वाहिन्या टाकण्याचं काम याचा शुभारंभ आज झाला आहे. आम्ही मी सन्माननीय नगरसेविका सौ शशिकला सुतार मॅडम यांना विनंती करतो की आपण आपण त्यांना शुभेच्छा द्या.
आज समता समतानगर येथे नवी मुंबईच्या माध्यम नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मलनिस्सारण वाहिन्या नवीन टाकण्यात येत आहे. त्याच कार्यक्रमाबद्दल उपस्थित आपले सर्वांचे लाडके नगरसेवक सुतार साहेब उपस्थित होते आणि आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आपले कार्यकर्ते उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. कार्यक्रम संपला.